हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. ए, इकडच्या साईडला मेकअप करायला बस. ए, तिला नाही येत येण्या घालाय, साधी घालाय नको बाय कोंबडीच्या ह्याने उपाट्या कोंबडीवाणी इसकाटल्यावानी करू. तर भावा बहिणीनं का आताच जेवण ही झालंय बर का. निघाले ती आता वाढूच्या झालं निघाल्यात, पण अजून
पाऊस येतो का? पावसात भिजून जावं का?
अजून इथंच आहे. योगीच तर दुखायला लागलंय सकाळपासनं. काय दुखतंय ग?
चमका निघतोय छातीत.
चमका निघायला लागले ते भाऊ बहिणीनं. आणि राजाचं काय, राजाचं तर काय त्या मोबाईल मध्ये दंग झालाय. बारक्या पोराच्या हातात गाडी घेऊन दिल्या कसं ते दंग होत.
कार्ट्यावानी होय.
हा, ती जत्रातनं गाडी घेऊन आल्यावर लेकरू कसं एखादं त्या गाडीलाच नादवून जात, तसं ती 5-5 मिनिटात ते खिशात ठेवतोय, काढतोय, बघतोय, फोटो काढतोय.
नवीन आहे त्यावर तसंच असतं ग.
हा?
नवीन आहे त्यावर कुठली बी वस्तू.
मी तर आहे ना त्या राजाला बघून हवलदिक झाली, इकडे योगीला बघून हवलदिक झाली भाऊ बहिणीनं. बघा. आहे का?
काय झालंय का?
ती वारं सुटलंय ना, त्याच्यामुळे ये जा ये जा करते लाईट. तर जेवण ही झालं मस्त, अशी शापूची भाजी आणि मेथीची भाजी केलती. आणि त्याच्यात विषय असा झाला, आज तुमचं दांडीच म्हणती, दाजी गेलं <laughs> दिंडीला. दिंडीला म्हणायचं होतं मला, आता दांडी आलं, तुमची दांडी गेली असं म्हणलं म्हणजे आलं तोंडात. तर तुमचं दाजी गेलं आज दिंडीला. हो का, शेपूच्या भाजीचा ढेकूर आला, शेपूच्या भाजीचा ढेकूर आला. चपातीन शेपूची भाजी खाल्ली म्या. तर आता ही बी निघाले ती बर का. आता पिऊ आणि मी एकटंच आम्ही दोघी घरी राहायच. तशी आहे तर माणसं, नाही असं नाही, पण करमत नाही व असं मग.
मावशे, टेम्पो तरी झालं का गं?
त्या बिना गावात घातली असती हिने.
अगं मला येते पण ती कसं काय
ती तुझी तसली जिपुर्डी केस आहेत ना, याय नाही.
हो ना, लय कुताडावानी हो.
कुरळ केस आहे ते कुरळे.
हा.
तर भाऊ बहिणीनो, राजूला मोबाईल घेऊन दिलाय काल. तर बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई किंमत नाही सांगितली फोनची. तर फोन आहे तो 37चा. कितीचा आहे रे?
वाय छप्पन.
मी काय एवढं ध्यान नाही दिलं तेवढं.
Y 50, Y50, 37,000.
हो.
तर त्याला लय त्याचं ही होतं. तो तर म्हणत होता 20 एक हजारापर्यंत बघायचा, पण म्हणलं आता एकदाच घेत आणि त्याच्यात हप्त्यावर काढलेला आहे ना,
त्याच्यामुळे मग घेतला.
हा.
त्याला हप्ता म्हणजे जोक वाटलं व भाऊ बहिणीनं, ती काय पैसा तिथं लय भरायचं नव्हतं ना,
असं असं बांधू का हे?
त्याच्यामुळं त्याला काय नाही कौतिक वाटलं त्याचं. बरं असू द्या. आता म्हणतोय गाडी घेऊन दे. बघितलं का हे नवाल?
गाडी घ्यायची आता
नवाल म्हणतोय गाडी घेऊन दे आता. म्हणजे काय पूर्णपणे मला गाडायच्या माग लागलाय का काय कोणास ठाव.
लगेच. नाही करायचंय कशाला, तुला बी जरा हप्ता भरल्यावर वाटू दे की.
मग
हा
तानू तानू मारेल, तानू तानू.
अगं तेच मी म्हणतो, मी दिल्यावर तू भरणार नाही कराय.
हा.
हा मग तुला बी वाटेल की आईला मी एवढं क्रेडिट तयार केलं, इतका हप्ता जातात महिन्याला माझं दोन तीन.
नाही नाही, किरडेट माझं बांधलेलंच आहे, मला नाही गरज तुझ्या वाचून राहिले नाही तर असू द्या. का आता बसलो इथं, पाऊस येतोय बाहेर.
पाऊस येतोय जातोय जातोय, त्याच्यामुळं पटकीन आपलं.
हा जाताना तेवढं तिला ती तीन कापूर, भीमसेन कापूर घेऊन जाते. तिथं आयुर्वेदचं दुकान आहे ना, भीमसेन कापूर, भीमसेन.
कसलं कापूर? भीमसेन, भीमसेन कापूर कशाला,
आणि एक तिळाच्या तेलाची बाटली, जिथं दुखतंय तिथं चोळायला.
कोणाला?
मला
होय,
भीमसेन कापूर
दुखतंय म्हातार.
भीमसेन कापूर चालतंय. कुठं आहे दुकान?
झेंड्यात
निमीत घालायची,
कुठलं
आयुर्वेदिकचं दुकान आहे तिथं.
निमीत घालायची, निम्यात चाप लावायचं.
बघावं लागेल.
रबर नाही का लावायचा?
हम्म.
म्हणजे ही असं आपलं दुखाई लागलं म्हणजे तिथं तेल, तिळाचं तेल आणि ती भीमसेन कापूर आहे ना, तीन कापूर असतात, त्याचं तेल तयार होतं, ते मिक्स करायचं आणि त्याने मग मालिश करायची, मग बरं वाटतं जरा.
अगं हे रबर कसं नाही
त्याचा वास तो त्या तेलाच्या बाटलीतला वास घे की नुसता, त्या तेलाच्या बाटलीचा वास घे तरी डोकं उतारतं
ही लावू का? हा ही लावू का?
बघ, तरी डोकं असं झणझणच उतरत.
ताकद नाही राहिली एवढी, लय दिवस झालं बनवून ठेवलेलं दिसतंय.
अरे आण रे इकडे ती, मला लावायचं गुडघ्याला चोळायचं.
बघ भीमसेन कापूर.
माझं ही झालंय ना, काय म्हणतात ते, लवणीत पाय दुखतोय गुडघ्यात.
माझं बी तसंच झालंय, हे दुखतंय इथं मांडी ती
हा हा ना, तसंच झालंय मांडी आणि हा मांडीच दुखते, मांडी ती लवणीत पाय दुखतोय माझा पण भाऊ बहिणीनो.
कस काय बरं केस गळतात काय गं?
स्टँड एक लुकलुकच आलंय बघा ऑनलाईन आहे की.
तुटका स्टँड आहे ना एक तुझं, ते द्या ना, माझं घरी राहिले अगं.
अगं पण तुला देऊन मी काय करू, तू सगळंच दे
आहे की
कुठं आहे दुसरं आहे की ते स्टँड?
म्हणशील बाये.
कुठे आहे का पिया स्टँड तो?
ए नाही पिया, पिया कुठं आहे स्टँड? पिया
बस कुठे
अगं ती वाकडं होत नाही, तिकडं होत नाही ती.
नाही पिया सांग
दाखव की.
आम्ही लाकडानं बांधून सरळ करू.
ती थाट थाट.
अगं स्टँड दे.
आई मला नाही माहित का कसं.
तो होते
घे वडकी नाकात, डोकंच लगेच उतारणार.
अगं आई सारखंच कसे आहेच.
पुढे.
हा?
ए, तुला काय सगळं फुकाट घेऊन जाशील माझं.
बॅग कुठं आहे?
शानी बाई नाही बाया म्हणा, ए नाही पिया, ती लागतं तुझ्या बापाला दिलंय मी. ती माया नव्या त्यांच्या माग लागतो तुझा बाप म्हणून.
बघ बघ दिसलं कुठं.
पप्पाने नेलं.
नेलं हो. नेलं माया नवऱ्याने. दिंडीत गेल्यात ती, मग नको आहे तिथलं काय.
अगं ते हाय असं निघून गेलं ते कधी नेले त्यांनी?
बघाय
मी बघितलंय की.
मलाच नाही माहित नेलंय का नाही.
नाही नेलं.
अगं नाही, मला दिसेनाच मी कुठे.
नेलं असेल, इथंच होत.
अगं नाही नेलंय.
ए नाही नेलं तर बाया जा फोन करून विचार जा.
मी बघितलंय. मी बघितलंय, नाही नेलंय.
ए, मी चित्र कसं काढलंय.
बघू हो का बा बहिणीनं पिऊन चित्र काढले, तुम्हाला दाखवते.
बघू. बघ कसं काढले.
बघू.
बघा माझी लेक कशी किती हुशार आहे हो का, तुम्हाला दाखवते कसलं चित्र काढलंय.
लवकर चित्रकलेची मॅडम.
छान काढलंय की मग तिनं.
बघू ड्रॉइंग बघ.
साडी धरले काय होता त्याने?
हम्म.
हा पदूर असा
हात कुठे गेलं?
हात पदराच्या आड आहेत.
होय.
हम्म.
हा कसं काढलं या?
मस्त काढलं. मस्त.
हो हो काय दाखवते हो का.
आई बी चित्र काढत होती म्हणलं लेकीनं काढलं काय झालं?
मग तू काय मला आयटू गैटू समजतो काय?
समज खरं, पण ते तेल आणि माझ्या बोटाला लागलं ते चुरचुरच व्हायला लागलं.
चुनचुन व्हायला चुनचुन व्हायला लागले.
हा चुनचुनच मग ती तर खरी ताकद आहे त्याची.
माझी बी चुनचुन व्हायला लागली.
झेंडू बामवानी नाकाला लागलं तरी चुनचुन होती.
हा.
मग त्यात तर ती तर खरी पावर आहे ना त्याची. तुझा पाय दुखतोय तर लाव पायाला, त्याच्यात पावर आहे तेवढी. राजू राम द्या, राम द्या, नका जाऊ. हाय तुमची पिशवी बघितली आम्ही, नका जाऊ, राहू दे.
नका जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे बस, जावा मग.
पाऊस येतोय बाहेर, थांब चुकलं.
2 वाजल्यात आता.
स्टँड दे ना आम्हाला, स्टँड दे ना.
अगं पण देव कुठलं काय बघा भाऊ बहिणींना.
नाही नाही नेलं दाजीनं, नाही नेलं स्टँड.
अगं ती मोठं आहे तीच नाही, त्याला लाईट बी आहे.
हा, न्या.
ते नको एवढं बारक माझं घरी राहिलं इसरून.
बारका नाही तेवढं चकार न्यायचं माग लावायचं.
ते दे तुला, मला नको.
मला मागवायचंय अजून स्टँड मोबाईलचं. भाऊ बहिणींनो मोबाईलचं आता काम आहे आपलं मोबाईलवर. मला असं
हा मग तू मागवते, आम्हाला नाही ना मागवायला येत.
मागव का आम्ही बी
मागवा येत नाही.
दे, मला 250 रुपये दे, ही घेऊन जा नवं माझं, मी मागवते दुसरं.
देतो पैसे. कुठला अडीचशेचा?
हे काय
सेकंड माझा
बघ दिलं, देईन देईन तुला 250 रुपये.
हा
सेकंड झाला गेला.
काय तुला येडपीठ लागलं काय? सेकंड झालं आता.
250 रुपये देईन ना आले माझ्याकडे.
आल्यावर नाही बाय, मला मागवल्या मग मला द्यावं लागतं का नाही पैसे?
माझी मी 1000 रुपये तुझ्याकडूनच घेतले ते उसनानं.
हा मी मागवते की मला दुसरं, मग मतावर मी हाताने काढन हे.
मागव पण सध्या नाही ना माझ्याकडे. पैसे दिले, देईन की तुला मी 250 रुपये. नाही म्हणत नाही, देते. माझं घरी राहिलं ग इसरून, माझं स्टँड आहे की मला.
मला ऑर्डर टाकावी लागेल स्टँडची.
मला बी टाका आवडत.
हो, तुला तर सगळं वरचे वरच बघतोय.
नवा मोबाईल, नवं टॅन, नवी सिम कार्ड.
तुझ्या कुठलं 300 रुपये चार्ज पडल, 50 रुपये ऑर्डर करायचं.
बरं, 300 रुपये चार्ज द्यायचा, डायरेक्ट वर कुठे लावायचं, तिथं नाही येणार.
नको, वरकुट्याला नाही बाबा, कोण यायचं वरकुट्याला? आम्ही नाही, आम्ही वरकुटा सोडून दिलं भावा बहिणींनो.
तिथला ऍड्रेस सांगायचा.
ऍड्रेस ऍड्रेस तिथला सांगायचा.
ऍड्रेस तिथला द्यायचा.
नको, आम्हाला तिथला ऍड्रेस बी द्यायचा नाही. आमच्या मोबाईलवर वरकुट्याचं नाव सुद्धा आम्ही घ्यायला नको म्हणतो, पण घेतलंय तरी बी.
अगं चटणी त्याच्यावर टाकून द्यायची.
चुनचुन लय व्हायला लागली त्या ह्याला. त्याला.
अभ्यास चालला ना तुझा?
हा.
अभ्यास.
राहा.
नको.
उद्या जा.
नाही, उद्या जेवाय महिना नाही जायचं आईच्या महिना.
आईचा.
उद्या सकाळ पहाटच जायचं.
हिला ठेवून मी जातो हिची गाडी घेऊन.
नको आहे बाबा मला.
गेली एसटीने.
मला जायचंय देवाला. त्याच्याकडूनच 1000 रुपये घेतले ते मी सकाळी.
देवाला नंतर जायचं.
हा.
देवाला नंतर जाऊ आता, आपण जाऊ परतच्या बार.
तुला नाही जायचं, मला काय झालं जायला?
तुम्हाला नसतं जायचं वर्षभर.
हा. बघू दे ना, माझी लय बेकारी चालली बाबा, येऊ दे काय.
तिथं जाऊन बघतो.
तिचं डोळं चेंड्या गोट्यावर दिसते, तिला घेऊन जा काहीतरी फॉल्ट दिसतोय.
हा. काय करू दे.
मग करा येणार आहे.
भूता केताचा.
पाच वाऱ्या करणार आहे मी अक्कलकोटच्या.
चला भाऊ बहिणीनो, ती चालली देवाला, ह्यो चाललंय तिच्या गावाला
ती चाललंय हिथच.
आणि मी आहे इथंच रोज तुमच्या पुढंच.
हिथच बसत ती. ही दुखतय ती दुखतय करत.
हा
उद्या आईचा जर महिना आहे म्हणल्या, उद्या नाही जाणार मी.
एक हाय का तिथं अजून बसलेलं चोळा मोळायला.
परवा दिवशीच आहे.
हा, मग माझं लेकरू मला नाही चोळणार तर कोणाला गावाला जाऊन चोळल?
पिले काय विचार कर, नुसती तुडवायची कचा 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 उग.
बघा बघा शिकवण मामाची.
हा हा मग.
ऐका भावा बहिणीनं,
अगं हाडकं मोडताल ग कडा कडा.
अगं तुझं समजा अंगच राहील की
राहील.
ती म्हणतोय की भाचेला सांगून चाललाय की नुसती कडा कडा तुडवायची, म्हणजे अशी मोडून लुळी कुळी होऊन पडली पाहिजे.
विसावलेलं. आणि परत अशी उठवून बसवायची.
हा, बघा.
व्हिडिओ बघायची, टायपिंग झाला करायची व्हिडिओचा, म्हणजे ते अशी बोलत बसत.
बघा बघा, असा मामा असल्यावर भाच्यांची सुधारणाच होईल ना आई त्यांची अशीच होऊन बसल नाही का?
हा. कशी?
अशी.
मग तसाच व्हिडिओ काढायचा.
अरे आता काय म्हणू र देवा र तुला र आ.
अग काय बोलती सांग हा, बोल बोल.